नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चोवीस जुलै आपण आहोत पुणे GultekdiMarket मध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे दर. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर ज्या शेतकरी बांधवांच्या जवळ पालेभाज्या, फळे, कांदा, डाळिंब असेल अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दररोजची माहिती भेटत राहील. मेथी भाजी तीन रुपये ते आठ रुपये पेंडी दर भेटलेला आहे. शेपाची भाजी साधारणतः चार रुपये ते नऊ रुपये पेंडी दर भेटलेला आहे. देशी कोथिंबीर तीन रुपये ते नऊ रुपये पेंडी दर भेटलेला आहे आणि हायब्रिड कोथिंबीर साधारणतः दोन रुपये ते सहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणात आहे आणि त्यामध्ये पावसाचं प्रमाण पण जास्त आहे, त्यामुळे दरामध्ये घसरण जाणवते आज. पालक पेंडी तीन रुपये ते सहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक पेंडी पाहू शकता. इंग्लिश वांग पंचवीस रुपये ते तीस रुपये दर भेटलेला आहे आज. आणि जळगाव वांग पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता क्वालिटी. वाटाणा शंभर रुपये ते एकशे दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पावटा साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. पावटा पाहू शकता. दोडका एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडक्याची आवक जास्त प्रमाणात आहे, पाहू शकता. आणि दोन नंबर साधारणतः चार रुपये ते सात रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडी एक नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडीची क्वालिटी पाहू शकता, वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो. डांगर भोपळा वान दिशा साधारणतः आठ रुपये ते अकरा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे. राजमा घेवडा एक नंबर पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि हा दोन नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. दुधी भोपळा एक नंबर तेरा रुपये ते सोळा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर तीन रुपये ते सहा रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर ककडी दहा रुपये ते तेरा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर ककडी साधारणतः तीन रुपये ते सहा रुपये किलो दर भेटलेला आहे.
हिरवं वांग एक नंबर सोळा रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग्याची आवक जास्त प्रमाणात आहे आज.
पिशवी काढायला काय होतं?
सोळा रुपये ते बावीस रुपये किलो, आवक चांगल्या प्रमाणात आहे. हिरवं वांग सोळा रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग्याची क्वालिटी पाहू शकता. गावरान ककडी पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी पाहू शकता, आवक जास्त प्रमाणात आहे आज. चवळी शेंग पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. लाल वांग सरासरी सोळा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. लाल वांग्याची आवक आज साधारण कारक आहे. हिरव्या वांग्यापेक्षा लाल वांग्याची आवक कमी आहे. कोबी एक नंबर साधारणतः दहा रुपये ते पंधरा रुपये किलो झालेला आहे. फ्लॉवर साधारणतः दहा रुपये ते पंधरा रुपये किलो झालेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे आणि मागणी कमी आहे. सातारी अद्रक एक नंबर नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. अद्रक पाहू शकता क्वालिटी. दरामध्ये आज घसरण जाणवते दहा रुपयाची. दोन नंबर आलं साधारणतः साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. दर दोन ते तीन दिवसामध्ये घसरण जाणवते, त्यामुळे पुढील मार्केट सांगता येणार नाही सध्या. आलं तीन नंबर वीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आल्याची क्वालिटी पाहू शकता. हिरवी मिरची तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता, आवक कमी आहे मात्र मागणी कमी प्रमाणात असल्यामुळे दरामध्ये घसरण जाणवते. पोपटी मिरची पस्तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची क्वालिटी पाहू शकता, मागणी कमी प्रमाणात असल्यामुळे दरामध्ये घसरण जाणवते आज. एक नंबर लसूण एकशे सत्तर रुपये ते एकशे ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. लसूणची क्वालिटी पाहू शकता. आणि लसूण दोन नंबर एकशे तीस रुपये ते एकशे पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर लसूण पाहू शकता. गावरान टोमॅटो पंचेचाळीस रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर आवक चांगल्या प्रमाणात आहे. आणि दोन नंबर साधारणतः पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे.
टोमॅटो एक नंबर साधारणतः चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक जास्त प्रमाणात आहे. आणि दोन नंबर टोमॅटो तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. पावसामुळे मागणी कमी असल्यामुळे दरामध्ये घसरण जाणवते. शेवगा शेंग सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक मीडियम आहे. गवार शेंग एक नंबर सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. गवार शेंगेची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी, सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो. आणि दोन नंबर तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो. तोंडलं एक नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता, पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो. वाल घेवडा एक नंबर चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक साधारणकारक आहे. क्वालिटी पाहू शकता. गोसावळं वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. मिक्स लिंबू, पिवळा लिंबू आणि हिरवा लिंबू चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे. स्वीट कॉर्न एक नंबर कणीस वीस रुपये ते बावीस रुपये किलो आणि दोन नंबर साधारणतः सात रुपये ते अकरा रुपये किलो. ड्रॅगन फ्रुट्स एक नंबर साधारणतः एकशे वीस रुपये ते एकशे चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. संत्रा एक नंबर शंभर रुपये ते एकशे दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि संत्रा दोन नंबर सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे.
आहे ना इंदोर बारी.
एल आर बटाटो एक नंबर तेवीस रुपये ते चोवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि यामध्ये दोन नंबर साधारणतः एकोणीस रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आग्रा बटाटो पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आवक चांगल्या प्रमाणात आहे.
कैसे दिए बटाटे?
इंदोर बटाटो अठ्ठावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आवक साधारणकारक आहे.